मंडळी, आपल्या महाराष्ट्रामध्ये 3.5 शक्तिपीठ आहे आदिमायेचे आणि त्यातील एक आहे माहूरची रेणुका माता आणि तिचाच एक अवतार आहे यमाई देवी. यमाई देवीची मंदिरं महाराष्ट्रात अनेक ठिकाणी आहेत, परंतु सातारा जिल्ह्यातील औंधमधील खटाव तालुक्यातील मंदिर हे मूळपीठ आहे आणि आज आपण त्याच मंदिराला भेट द्यायला आलेलो आहोत. या मूळ पीठाचा एक रंजक इतिहास आहे. औंधासूर राक्षसाचा वध करणारी ही यमाई देवी. रेणुका मातेला यमाई हे नाव कसे पडले आणि इथला रंजक इतिहास यासाठी एक आख्यायिका आहे. तर आख्यायिका अशी आहे. भक्तजनांवर चाललेल्या औंधासूर या राक्षसाचा अन्याय दूर करण्यासाठी दख्खनचा राजा ज्योतिबा केदारनाथ चालून आले. केदारनाथ अथवा श्री ज्योतिबा हे शिवशंकर अवतार नसून ते ब्रह्मा, विष्णू, महेश आणि जमदग्नी ऋषींचा क्रोध या सर्वांचा मिळून एक तेजपुंज अवतार म्हणजे ज्योतिबा किंवा केदारनाथ. ज्यांनी सृष्टी निर्माण केली त्या सगळ्यांचा मिळून आपला नाथ हा केदारनाथ अवतार आहे. तर चला, आख्यायिका आपण पुढे जाणून घेऊया. तर झालं असं, या ठिकाणी औंधासूर महाभयंकर राक्षस इथल्या ऋषीमुनींचे यज्ञ पण करून घेत नव्हता. ऋषीमुनींनी दख्खनचा राजा केदारनाथ यांच्याकडे रक्षणाची विनंती केली आणि ज्योतिबा त्यांच्या हाकेला धावून आले. पुढे ज्योतिबा आणि औंधासूरमध्ये 7 दिवस 7 रात्र युद्ध चालू झाले, परंतु त्यांची शक्ती या बलाढ्य औंधासुराच्या शक्तीपुढे कमी पडू लागली. तेव्हा त्यांना त्यांच्या दिव्य दृष्टीने कळाले की त्याचा अंत आदिमायेच्या शक्तीने होणार आहे. तेव्हा ज्योतिबांनी माहूरची रेणुका माता मदत घेऊन ये, ए माये तू धावून ये अशी हाक दिली. या ए माये या शब्दावरून यमाई असे नाव पडले. पुढे देवीनी औंधासुराचा युद्धामध्ये वध केला आणि जनतेस भयमुक्त केले. औंधासुराचा वध या ठिकाणी केल्याने या भागाला औंध हे नाव पडले. औंधासूर आणि यमाई देवी यांच्या या युद्धामध्ये यमाई देवीला सुद्धा काही जखमा झाल्या. त्या जखमांचा दह शांत करण्यासाठी माताने तिथल्या जवळच्या परिसरातील तलावात आपले केस मोकळे सोडून जलविहार केला आणि जखमांचा दह शमावला. म्हणून या ठिकाणाला मोकाई स्थान म्हणून प्रसिद्धी लाभली. या तलावातील पाण्यामुळे शरीरावरील रोग नाहीसे होतात असे मानले जाते, म्हणून भक्तगण येथे येऊन स्नान करतात आणि पुढे येथे देवीचे मोकाई देवी मंदिर म्हणून बांधले गेले. चला, आता आपण मुख्य पीठ यमाई देवी मंदिराचे दर्शन घेऊयात. मंदिराला महाराजांच्या गडासारखी तटबंदी आहे. 10 बुरुज आहेत, देवळ्यासुद्धा आहेत आणि मुख्य द्वार उत्तरेस आहे.
मंदिरात प्रवेश केल्यानंतर लगेचच आपल्याला दत्त मंदिर दिसत आहे, पण त्यात ब्रह्मा, विष्णू, महेश असे तीन पिंड शिवलिंग आहे आणि मी तरी दत्त मंदिरात शिवलिंग असे पहिल्यांदाच पाहत आहे. मंदिराच्या तटबंदीच्या खाचेमध्ये आपल्याला एक आगळीवेगळी स्वरूपाची मूर्ती दिसत आहे. स्थानिक लोकांच्या म्हणण्यानुसार ती औंधासुराची आहे. मंदिराची विशेष गोष्ट म्हणजे देवीसमोर असणारा हा नंदी आहे. शिवपार्वतीचे एकत्रित पूजले जाणारे रूप म्हणजे यमाई असे सुद्धा मानले जाते. चला आता आपण देवीचे दर्शन घेऊयात. गर्भगृहात चतुर्भुज अशी देवीची भव्य मूर्ती आहे. काळ्या पाषाणात कोरलेल्या या देवीच्या हातात त्रिशूळ, गदा, बाण, पानपत्र असे धारण केलेले आहे आणि देवीच्या समोर तांदळा सुद्धा दिसेल. इथल्या देवीच्या यात्रेमध्ये जी पालखीमध्ये मुखमूर्ती फिरवली जाते ती सुद्धा आपल्याला बाजूलाच दिसेल. नंदी मंडपाच्या मागील बाजूस आपल्याला असे दोन वैशिष्ट्यपूर्ण फिरणारे खांब दिसून येतात. इच्छा पूर्ण होणार असेल तर हे खांब फिरतात अशी भाविकांची श्रद्धा आहे. प्रदक्षिणा मार्गावर असे आपल्याला कासव दिसतील आणि शिखरावर देवतांच्या मूर्ती कोरलेल्या आहेत आणि त्यामध्ये विष्णूचे 9 अवतार आणि देवीचे काही शक्तिरूपे आहेत. तर असे आहे मंडळी आपल्या महाराष्ट्रातील जागृत दैवत मानले जाणारे सातारा औंधमधील मूळपीठ यमाई देवीचे प्राचीन मंदिर. मंदिराच्या परिसरामध्ये आपल्याला अशा दीपमाळ सुद्धा दिसतील. मित्रांनो, या मंदिरावर येण्यासाठी दोन मार्ग आहेत. एक थेट पायथ्यापर्यंत गाडी घेऊन येता येतं आणि दुसरी पायरी वाट आहे. पायरी वाटेने आल्यानंतर काही देवतांच्या मूर्ती आणि मंदिरे लागतात. तेथेच भवानी चित्र आणि वास्तू संग्रहालय पण लागते. वेळेच्या अभावी आम्हाला तर पाहणे शक्य नाही झाले, कारण आम्हाला इथे अजून एक यमाई देवीचे मंदिर आहे ते कव्हर करायचं होतं. पण तुम्ही इकडे आलात तर नक्की बघून घ्या. आता आपण चाललेलो आहोत गावामधील दुसरे यमाई देवीचे मंदिर पाहायला. यमाई देवीच्या मंदिराच्या बाहेर समोरच्या बाजूला औंधासुराचे छोटेसे मंदिर आहे. त्याच्या शेजारीच विरगळ सुद्धा आपल्याला दिसत आहे. मंदिराचे भव्य असे प्रवेशद्वार आहे आणि त्याच्या बाहेर दोन्ही बाजूला हत्तींचे दगडी शिल्प आहेत. आतल्या बाजूस देवड्या आहेत.
प्रवेशद्वाराच्या तटबंदीच्या आतील बाजूच्या भिंतीला दगडी द्वारपालचे दोन शिल्प आहेत. मंदिराच्या भव्य अशा परिसरात उंच अशा काही दीपमाळा आहेत आणि त्यात महाराष्ट्रातली सर्वात उंच अशी असलेली दीपमाळ येथे आहे. मंदिराच्या समोर आपल्याला नंदी मंडप दिसत आहे. मंदिराला भव्य असा सभामंडप आहे. त्यात श्रीमंत बाळासाहेब पंत प्रतिनिधी यांनी साकारलेली पुरातन काळातील घडामोडीची तैलचित्र आहेत. चला आता आपण मुख्य गाभाऱ्यात जाऊन यमाई देवीचे दर्शन घेऊयात. मुख्य गाभाऱ्याच्या खालील बाजूस पण एक शक्तिस्थान आहे. चला आपण ते बघूया. तर इथे आहे शिवलिंग. मंदिराच्या डाव्या बाजूस एक शिवमंदिर दिसत आहे आणि आतमध्ये आपल्याला गणपती देवता सुद्धा दिसत आहे. आणि या मंदिराच्या बाहेर आपल्याला विरगळ सुद्धा दिसत आहेत. मंडळी, इथल्या परिसरातील जे मोकाई तलाव आहे, जिथे यमाई देवीने युद्धामध्ये जखमा झाल्यावर त्याला शांत करण्यासाठी अंघोळ केली, ज्याची माहिती आपण व्हिडिओच्या मधल्या भागात पाहिली, त्या तलावाच्या शेजारी एक प्राचीन शिवमंदिर आहे. तर असे आहे मंडळी आपल्या महाराष्ट्रातील सातारा औंध गावातील मुख्य दोन यमाई देवीचे मंदिर. तर चला मंडळी, भेटूयात आता एखाद्या नवीन लोकेशनच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त रहा, स्वस्त रहा आणि सर्वात महत्त्वाचं, जेवढं शक्य होईल तेवढं फिरत रहा. टाटा.